संबंध महाराष्ट्रात संगीत, संस्कृती आणि कलाविष्कारांचा मेळा म्हणून प्रसिद्ध असलेला ठाणे फेस्टिवल येत्या सव्वीस जानेवारीपासून सुरू होत आहे. आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली संघर्ष या सेवाभावी संस्थेने नव्वद फूट रोड, पारसिक नगर, कळवा येथे फेस्टिवल आयोजित केला असून लोककलेपासून शास्त्रीय नृत्य, खवय्यांसाठी खाद्य जत्रा आणि संगीतप्रेमींसाठी अवधूत गुप्ते, वैशाली सामंत, विशाल मिश्रा आणि शान या आघाडीच्या पार्श्वगायिकांना ऐकण्याची संधी रसिकांना विनामूल्य मिळणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. सव्वीस ते अठ्ठावीस या तीन दिवसात सायंकाळी सहा वाजता या वेळेमध्ये कला, क्रीडा, शास्त्रीय तथा पाश्चात्य संगीत, नृत्य, शिल्पकला यांचा सुरेख संगम या फेस्टिवलमध्ये होणार आहे. पहिल्या दिवशीच म्हणजे सव्वीस जानेवारी रोजी अवधूत गुप्ते आणि वैशाली सामंत यांची जुगलबंदी रसिकांना ऐकता येणार आहे. लाखो तरुणाईच्या गळ्यात ताईत म्हणून ओळखला जाणारा कबीर सिंग, ॲनिमल फेम विशाल मिश्रा हा सत्तावीस जानेवारी रोजी आपल्या गीतसंगीताने तरुणाईला बेधुंद करणार आहे. तर अठ्ठावीस जानेवारी रोजी आपल्या सुरेल आवाजाने शेकडो चित्रपटांना अजरामर करणारा प्रख्यात गायक शान हा ठाणेकरांच्या भेटीला येणार आहे. कथ्थक, कुचिपुडी, भरतनाट्यम इत्यादी नृत्याविष्कार, बीट बॉक्सिंग, सायकलिंग इत्यादी कला क्रीडाविष्कार या ठिकाणी सादर केले जाणार आहेत. शिवाय street dance, Lavani, lyrical beats dance इत्यादी स्पर्धा देखील या फेस्टिवलमध्ये होणार आहेत. तर खवय्यांसाठी विशेष खाद्य स्टॉल लावले जाणार असून त्या ठिकाणी मालवणी, पंजाबी, चायनीज, कोल्हापुरी, खानदेशी, वराडी, विदर्भीय खाद्यपद्धतीची रेलचेल असणार आहे. कला, संस्कृती, संगीत, गीत गायन या सर्वांना एकाच छताखाली आणण्याची किमया संघर्ष या संस्थेने केली असून ठाणे फेस्टिवलमध्ये ठाणेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केले आहे.